हा सुभद्रा हृदयनंदनु । जो अपरु नवार्जुनु। तो अभिमन्यु म्हणे दुर्योधनु । देखे द्रोणा। दुर्योधन पुन्हा म्हणाला, हे द्रोणाचार्य, सुभद्रेच्या अंतःकरणाला आनंद देणारा तिचा मुलगा प्रति अर्जुन असा अभिमन्यू पहा. आणीकही द्रौपदी कुमर । हे सकळही महारथी वीर। मिती नेणिजे परी अपार । मिनले असती। शिवाय द्रौपदीचे पुत्रही रणांगणात आले आहेत. हे सर्वही योद्धे महारथी आणि शूरवीर आहेत. पांडवांच्या सेनेत आणखी किती वीर आहेत हे मला माहीत नाही, परंतु असंख्य अपरिचित पराक्रमी वीर येथे जमले आहेत.
अस्माकं तु विशिष्टा ये तान्निबोध द्विजोत्तम। नायका मम सैन्यस्य संज्ञार्थं तान् ब्रवीमि ते।
हे द्विजश्रेष्ठा, आता आपल्या सैन्यातील जे प्रमुख सेनापती आहेत त्यांची नावे आपल्या माहितीसाठी सांगतो, तरी श्रवण करावे.
भवान् भीष्मश्च कर्णश्च कृपश्च समितिंजयः। अश्वत्थामा विकर्णश्च सौमदत्तिस्तथैव च।
स्वतः पितामह भीष्माचार्य, कर्ण, सदैव विजयी असे कृपाचार्य, अश्वत्थामा, विकर्ण आणि युद्धजेता सोमदत्ताचा पुत्र भूरिश्रवा हे आहेत. आता आमुच्या दळी नायक जे रूढवीर सैनिक ते प्रसंगे ऐक सांगिजती. आता आमच्या सैन्यातील प्रसिद्ध असे शूर सैनिक सेनाप्रमुख जे आहेत त्यांचीही नावे प्रसंगाच्या अनुरोधाने सांगतो, ते आपण ऐकावे.